सर्पमित्राच्या उपस्थितीत सेहेचाळीस वर्षांनंतर उघडण्यात आला जगन्नाथ मंदिराचा खजिना. ओडिशातील बाराव्या शतकातील प्रसिद्ध जगन्नाथ मंदिराच्या खजिन्याचे रत्नभंडाराचे दरवाजे आज सुमारे सेहेचाळीस वर्षांनंतर उघडण्यात आले. खजिन्यातील दागिने व इतर मौल्यवान वस्तूंची यादी करण्यासाठी तसेच दुरुस्तीसाठी रत्नभंडार पुन्हा खुले करण्यात आले. यापूर्वी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये रत्नभंडार खुले झाले होते. याबाबत राज्य सरकारने नेमलेल्या समितीच्या उपस्थितीत धार्मिक विधी झाल्यानंतर आज सकाळी बारा वाजता रत्नभंडार उघडले, अशी माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. सेहेचाळीस वर्षांनंतर उघडलेल्या पुरीच्या जगन्नाथ मंदिराच्या रत्नभंडारमध्ये काय आहे? वार्षिक जगन्नाथ रथयात्रा सुरू असताना बाराव्या शतकातील जगन्नाथ मंदिराच्या रत्न भंडार भंडारचा आतील खजिना रविवारी उघडण्यात आला. भंडारमधील नाग घुसखोरांपासून दागिन्यांचे रक्षण करतात, असे आख्यायिका सांगत असताना सेहेचाळीस वर्षांनंतर दागिने उघडल्यावर कोणीही सापडले नाही. राज्य सरकारच्या अकरा अधिकाऱ्यांचे पथक कुलूप तोडून रत्नभंडारमध्ये दाखल झाले. या समितीचे नेतृत्व दिव दिब्यसिंह देब यांच्याकडे आहे, जो सध्याचा पुरीचा राजा आहे. या समितीच्या सदस्यांची ओडिशा सरकारने निवड केली आहे. खजिना सुरक्षितपणे उघडण्याची हमी देण्यासाठी समितीसोबत सर्पमित्र, साप बचावकर्ते आणि ओडिशा आपत्ती जलद कृती दल यांची एक मोठी टीम तैनात करण्यात आली होती. परंपरेनुसार आत गेलेल्या लोकांच्या गटाने लँगोट्स परिधान केले आणि प्रवेश करण्यापूर्वी लक्ष्मी आणि भगवान शिव यांची पूजा करण्यात आली. या कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी जमलेल्या भाविकांच्या गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी आणखी एक टास्क फोर्स तिथे उपस्थित होता. चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री कार्यालयाने एक्सला जाऊन सांगितले, भगवान जगन्नाथ यांच्या इच्छेनुसार ओडिशा समाजाने ओडिशा अस्मिता ही ओळख घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. तुमच्या इच्छेनुसार जगन्नाथ मंदिराचे चार दरवाजे यापूर्वी उघडण्यात आले होते. आज तुमच्या इच्छेनुसार रत्नभंडार सेहेचाळीस वर्षांनंतर एका छोट्या उद्देशाने खुले करण्यात आले. खजिना प्रथम कधी उघडला गेला? प्रशासनाने एकोणीसशे पाचमध्ये रत्नभंडार पहिल्यांदा पाहणीसाठी उघडले होते. नंतर त्यांनी एकोणीसशे सव्वीसमध्ये वस्तू-दागिन्यांची नोंद केली. त्यानंतर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये ओडिशाचे तत्कालीन राज्यपाल भागवत दयाळ शर्मा यांनी उघडले. रेकॉर्ड बनवण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला सत्तर दिवस लागले. दोन हजार अठरामध्ये बीजेडी सरकारने खजिन्याचा शोध घेण्याचा निर्णय घेतला होता, परंतु लॉक केलेल्या भंडाराच्या चाव्या हरवल्यामुळे ते तसे करण्यात अपयशी ठरले.
रत्न भंडारच्या आत काय आहे? वाढवलेल्या वस्तू, दागिन्यांचे तीन वर्गात वर्गीकरण करता येईल. भीतर भंडार ज्याचा कधीही वापर केला जात नाही. त्यानंतर काही वस्तू आहेत ज्याचा वापर केवळ औपचारिक कामासाठी केला जातो आणि नंतर दैनंदिन वापरासाठी वस्तू बाहेर मध्ये ठेवल्या जातात. भीतर भंडारमध्ये एक पॉईंट दोन किलोपेक्षा जास्त वजनाचे चौऱ्याहत्तर शुद्ध सोन्याच्या दागिन्यांसह एकशे चाळीस प्रकारचे दागिने असू शकतात. खजिन्यात वर्षानुवर्षे गोळा केलेले भगवान जगन्नाथ पुरीचे भक्तांनी अर्पण केलेले दागिने आहेत.